आज अ, संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे नेते, माजी आमदार महाराष्ट्र राज्याचे बच्चू कडू यांनी अ, चक्काजाम आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. त्या आंदोलनाचा जो विषय आहे तो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जे जटिल प्रश्न आहे त्या संदर्भात शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि ते प्रश्न सोडवावेत. तसंच शेतकऱ्याची जी कर्जमाफी आहे ती बऱ्याच दिवसाची जी मागणी आहे, फक्त निवडणुकीच्या काळामध्ये त्याच्यावर घोषणा केली जाते, परंतु निवडणूक झाल्यानंतर सत्ता मिळाल्यानंतर विसर पडतो की काय राज्यकर्त्यांना आणि विरोधी पक्षसुद्धा ढिसाळ होतो. अशा प्रकारची परिस्थिती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांना शेतमालाला बाजारभाव ठरवण्याचा अधिकार नाही, तो दलाल आणि व्यापारी ठरवतो आणि शेतीचा जो उत्पादन खर्च आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या सातबारावर दरवर्षी कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे. जे शेतमालाला आधारभूत किंमत शासनाने जाहीर केलेली आहे ते शेतमाल कवडीमोल भावाने व्यापारी विकत घेत आहेत. उदाहरणार्थ सोयाबीनची परिस्थिती, सोयाबीनला बावन्न रुपये किमान आधारभूत किंमत असताना किलोला तो बेचाळीस रुपये चाळीस रुपयाने केला जातो. त्याचा उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा मिळत नाही. कापसाची तीच परिस्थिती आहे, इतर धानाची तीच परिस्थिती आहे. दुधाला बाजारभाव परवडत नाही. कांदा अजूनही अरणीमध्ये कांदा अजूनही अरणीमध्ये चाळीमध्ये तसाच आहे, तो विकला गेलेला नाही. दिवाळी संपून गेलेली आहे. म्हणजे गेल्या सोळा महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी जे भांडवल कांद्याचं गुंतवलेलं आहे ते अजून कांद्याच्या चाळीमध्येच पडून आहे. त्यामुळे शेतकऱ्याची जी दैना झालेली आहे त्याच्याकडे मायबाप शासनानं लक्ष द्यावं, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी. शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी का दिली जावी याचा साकल्याने विचार राज्यकर्त्यांनी, विरोधी पक्षांनी करावा आणि यातून शेतकऱ्याला चिंतामुक्त, कर्जमुक्त करावं, अशा प्रकारची संपूर्ण शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी.